मनोरंग पूर्ण करेल ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी या सप्त्यामध्ये सहभाग घेतला त्या सर्व सप्तेकरांचे वीणावादक असेल, टाळकरी असतील, भजने असतील, सर्व भगिनी असतील, या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना आज दिनेश पाटील यांनी गोपाळपुऱ्यामध्ये मला बोलवलं आणि आपल्या सर्वांचं दर्शन मला या ठिकाणी या निमित्ताने झालं. मी दिनेशचा मनापासून आभारी आहे की दिनेशने मला या ठिकाणी बोलवून आपली सर्वांची भेट घालून दिली. आजचं औचित्य आपण बघताय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यामध्ये या ठिकाणी सुरू झाली योजना, आणि या योजनेच्या माध्यमातून आम्ही घरोघर माझे व माझे सर्व कार्यकर्ते घरोघर जाऊन महिलांचे फॉर्म भरून घेतात आणि महिलांना महिन्याला पंधराशे रुपये या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगतो, लोक विरोधक काही सांगू, पण रक्षाबंधनच्या अगोदर तुमच्या खात्यावर दोन महिन्याचे पैसे पडतील, म्हणजे पंधराशे पंधराशे तीन हजार अशा प्रकारची तरतूद माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. पंधराशे रुपयाच्या बरोबरच तुम्हाला या योजनेमधून काय मिळणार आहे सांगता का कोणी? पंधराशे रुपयाच्या बरोबर तुम्हाला तीन गॅसचे सिलेंडर वर्षाला एका कुटुंबाला तीन गॅसचे सिलेंडर मिळतील. एका कुटुंबाने एक सासू आणि दोन सुना आहेत, तर तिघांनी तीन वेगळे कुटुंब दाखवायचे. सासूचं वेगळं कुटुंब विभक्त, दोन्ही सुनाचं विभक्त कुटुंब दाखवायचं, तुम्हाला नऊ गॅसचे सिलेंडर मिळतील आणि पंधराशे पंधराशे रुपये त्यामध्ये मिळतील. मुख्यमंत्री महोदयांनी महिला सक्षमीकरण हे धोरण या ठिकाणी अवलंबलं. लेक लाडकी योजना या राज्यामध्ये सुरू केली आणि लेक लाडकी योजना ही अशी आहे की ज्या घरामध्ये मुलगी जन्माला आली त्या घरामध्ये नोंद केल्याबरोबर पाच हजार रुपये तिच्या खात्यावरती पडतात आणि मुलगी पंधरा वर्षाची होईपर्यंत त्या मुलीच्या खात्यावरती एक लाख रुपये सरकारच्या तिजोरीमधून त्या ठिकाणी जमा होतात. ही लेक लाडकी योजना. दुसरी, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला पंधराशे दिले, मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला गॅसचे सिलेंडर दिलं, लेक लाडकी योजना केली. आत्ता या मुलींचं भवितव्य मुलींचं भवितव्य निश्चितपणे चांगलं यासाठी आहे की आता या वर्षापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे. ग्रॅज्युएटपर्यंत जे खाजगी कॉलेजेस आहेत किंवा जे सर्व कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेसची फीस शासन आपल्या तिजोरीमधून या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळं मुलींचं पदवीपर्यंत म्हणजे ग्रॅज्युएशन होईपर्यंत शिक्षण सरकारच्या पैशामधून या ठिकाणी होणार आहे, असा निर्णय करणारं आपलं देशातलं पहिलं राज्य या ठिकाणी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुलींच्या शिक्षणाबाबतीमध्ये हा निर्णय घेतला. अजून मला सांगू शकतील का महिला की महिलांसाठी कोणकोणते योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतलेल्या आहेत?
एस टीचं अर्ध तिकीट तुम्हाला कोणी दिलं?
<laughs> Half ticket.
तुम्ही एस टीने फिरता का नाही फिरता? मग एकनाथ शिंदे साहेब अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी महिला वर्गासाठी एस टीचं अर्ध तिकीट दिलेलं आहे. काका तुम्ही नाराज व्हायची गरज नाही. आता पंच्याहत्तरचे जे लोक आहेत त्यांना मोफत केलेलं आहे, यांना तरी अर्ध केलं, पण तुम्हाला मोफत या ठिकाणी तिकीट केलेलं आहे.
ज्येष्ठ नागरिक.
त्यामुळं आता जे पासष्टच्या वर्षी लोक मंडळी आहे किंवा महिला पुरुष ज्या असतील ते पासष्ट वर्ष झाले की आता त्यामध्ये तुम्हाला बद्रीनाथला जायचं, केदारनाथला जायचं, बालाजीला जायचं, कुठं अजमेरला जायचं, पुन्हा कुठं जायचं. आता पासष्ट वर्ष वयाच्या माणसांना तुम्ही अर्ज केला की शासनाच्या तिजोरीमधून तुम्हाला तीर्थाटन करण्यासाठी तीस हजार रुपये मिळणार आहेत. यात म्हणजे ही वारीची योजना म्हणजे पंढरपूरच्या वारीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की जे वयोवृद्ध लोक आहेत या वयोवृद्ध लोकांसाठी तीस हजार रुपये या ठिकाणी वारीसाठी सुरू केलेले आहेत. एकदा मुख्यमंत्र्यांचं टाळ्या वाजवून स्वागत तर करा की तीस हजार रुपये आपल्यापर्यंत या ठिकाणी मिळतील. आणि अशा या माध्यमातून बघा आनंदाचा शिधा एकनाथ शिंदेने सुरू केला. सणवाराला तुम्हाला तुमच्या घरामध्ये शंभर रुपयामध्ये पाच गोष्टी येतात, तोही आनंदाचा शिधा या ठिकाणी सुरू केला. आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप चांगलं काम मुख्यमंत्री महोदयांचं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये एखादा घरातला करता पुरुष जर एखादा बिमार पडला, त्याला बायपास सांगितलं आणि तातडीने बायपास सांगितलं तर पैसे जमा करायला कोणी पाठीमागं राहत नव्हतं. घरामध्ये करता माणूस जर ॲडमिट आहे तर पैसे दवाखान्याचा खर्च कोणी करायचा, म्हणून महात्मा फुले आरोग्य योजना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केली आणि या योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये तुमच्या घरातल्या कर्त्या पुरुषांच्या किंवा जे कोणी आजारी असेल त्यांच्यावर पाच लाख रुपये शासनाच्या तिजोरीमधून त्या ठिकाणी खर्च केला जातो. एवढी चांगली योजना आणणारं देशातलं आपलं पहिलं राज्य आहे की ज्यांनी पाच लाखापर्यंत आता खर्च या ठिकाणी आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे मला आपल्याला निश्चितपणे सांगायचं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या समाजासाठी योजना, तुम्ही बघताय की दिंड्या गेल्या, आता आपण सप्त्याला आहे, आपला पैलवान कुठे गेले, सप्त्याला प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले मुख्यमंत्री महोदयांनी, प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये.
राजू काका.
तुम्ही विचारा कोणालाही, ज्या जेवढा जेवढा राजू दिंड्या गेल्या त्या सर्व दिंड्याला मुख्यमंत्र्यांनी वीस हजार दिले.
पैलवान आवाज देईल.
एवढंच नाही पण आता आपला विष्णू तिथे गेला होता, विचारा मुख्यमंत्री महोदयांनी पहिला मुख्यमंत्री त्यांनी फार मोठे टेंट तिथे टाकले, मोफत वारकऱ्यासाठी जेवण, बिसलरी पाणी, त्यामध्ये पुन्हा एनर्जी ड्रिंक पायी चालणाऱ्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. आपण सर्व पंढरीचे वारकरी आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तिरुपतीच्या धर्तीवर आता आपण गोपाळपुरापर्यंत बारीला उभा राहतो, बरोबर आहे. मग मुख्यमंत्र्यांनी तसं ते बघितलं आणि मुख्यमंत्री म्हणला की हे आता ही बारी बंद झाली पाहिजे. मग तिरुपतीच्या धर्तीवर जसे त्यांनी हॉल केलेले आहेत, त्या हॉलमध्ये जसे लोक बसतात आणि मग तो हॉल गेला की या हॉ-, हॉलमध्ये लोक पुढे जातात. एकशे तीन कोटी रुपये या आषाढी एकादशीला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरच्या बारीसाठी, जी बारी लागायची छत्तीस छत्तीस घंटे लोक बसायचे, त्यासाठी लोक उभा राहायचे, त्यासाठी बारीसाठी एकशे तीन कोटी रुपये त्या हॉलसाठी त्या ठिकाणी दिले. आतमध्ये शौचालयाची व्यवस्थेपासून खाण्यापिण्याची व्यवस्थेपासून एसी हॉल सर्व त्या ठिकाणी असणार आहेत. मग अशा चांगल्या पद्धतीनं काम करणारा मुख्यमंत्री आपल्या राज्याला या ठिकाणी लाभला. निश्चितपणे राज्यामध्ये चांगल्या गोष्टी आपले करणारं हे शासन या ठिकाणी आहे आणि त्यांना आशीर्वाद आपण त्या ठिकाणी द्यावा. माननीय मुख्यमंत्र्याच्या बरोबर मलाही आशीर्वाद तुम्ही द्यावा ही विनंती मी तुम्हाला. भगवान की जय. त्यामुळं मला तुम्ही पदरात घ्या, मला आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाची गरज मला या ठिकाणी निश्चितपणे आणि गोपाळपुराने कायमच मला आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे आणि तो आशीर्वाद आपला माझ्या पाठीमागे असावा ही विनंती मी या ठिकाणी करतो. खरं तर एवढ्या सर्व योजना मुख्यमंत्र्याला दिल्यानंतर या सर्व पोरांनी, आमच्या तरुण पोरांनी मुख्यमंत्र्याला टार्गेट केलं की लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या भावाचं काय? आणि मग मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरमध्ये घोषणा केली की आता या ठिकाणी मला टीकेला समोर जावं लागतं, म्हणून जे मुलं बारावी झाले त्या मुलाला सहा हजार रुपये, जे मुलं या ठिकाणी डिप्लोमा झाले, डिप्लोमा झालेल्या मुलाला आठ हजार रुपये, ज्या जे मुलं ग्रॅज्युएट झालेत त्या मुलाला दहा हजार रुपये या राज्यातल्या दहा लाख तरुणांसाठी म्हणजे मुलामुलींसाठी जे बारावी, अ, ग्रॅज्युएट झालेत या मुलांसाठी सहा, आठ आणि दहा हजार रुपयाचा महिना अशा प्रकारची योजना या राज्यामध्ये आणली आणि त्यामधून, अ, निश्चितपणे एक चांगला म, तरुणामध्ये एक चांगला मेसेज या ठिकाणी गेला. आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहे, अंगणवाडी आमच्या आशा वर्कर आहेत, त्यांना विचारा त्यांचं मानधनाची किती दिवसाची मागणी होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची मानधनाची मागणी या ठिकाणी वाढवून टाकली. म्हणजे असा एकही घटक ठेवला नाही ज्या घटकाला मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी मदत केली नाही. त्यामुळे मला विमा वा, वा, वारकरी पेन्शन योजनाही सुरू केली. अनेक योजना आहेत, या योजना निश्चितपणे, अ, महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी निश्चितपणे आजच्या या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार आपण या ठिकाणी मानूया. त्यांना निश्चितपणे आपण सर्व आशीर्वाद देऊया. आपल्या सर्व योजना निश्चितपणे पूर्ण होतील अशा प्रकारची आशा माझ्या मनामध्ये आहे आणि पूर्णपणे दोन महिन्या राखीच्या अगोदरच आपल्या घरामध्ये या योजनेचा पैसा मिळेल. आपण या ठिकाणी माझा आदर सत्कार या ठिकाणी करणार आहात, त्याबद्दलही मी आपला मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे मित्र आहेत होणार साहेब. चला दादा, येऊ का? चला चला ताई, नमस्कार. चला घेतला का? असं घे ना, असं कवर कर ना.
हा. लेडीजचं घेणं सगळं नाही.
वर नाही रे सर. पप्पा, मी फुल काढला, म्हणजे फुल चला घाण करा रे.
त्यांचं हे असं टायमिंग चालू चालतं. मग.
पप्पा, रुको भाई साहब. नाही. काय?